हायकोर्टाच्या निर्देशानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बंद मागे घेणार असल्याचं म्हटलंय. मात्र बंद मागे घेतला असला तरी राज्यभर निषेध आंदोलन करणार असल्याचा इशारा Uddhav Thackeray आणि Nana Patole यांनी दिला.
ज्याप्रमाणे माननीय पवार साहेबांनी सुद्धा आवाहन केले की उद्याचा बंद मागे घ्यावा, तर उद्याचा बंद आम्ही मागे जरूर घेतो आहोत. मात्र राज्यभर प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, शहरातल्या आणि गावातल्या मुख्य चौकात महाविकास आघाडीचे सगळे नेते आणि कार्यकर्ते तोंडाला काळ्या फिते बांधून हातात काळे झेंडे घेऊन या सगळ्याच गोष्टीचा निषेध करतील. ठीक आहे, बंदला तुम्ही बंद म्हटलात, आम्ही तोंडच बंद ठेवतो.
आम्हाला ठीक आहे, माननीय कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा काही विरोध करायचं कारण नाही, पण शांततेनं उद्या आम्ही काळा झेंडा आणि तोंडाला काळी पट्टी बांधून.
Zee 24 taas.